श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. महाशिवरात्रीला नक्षत्र भ्रमण, या राशींना देणार बक्कळ पैसा. आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार. महाशिवरात्रीला बुधाचं राहूच्या नक्षत्रात भ्रमण, या राशींनी देणार बक्कळ पैसा. बँक बॅलन्स वाढत करिअरमध्येही होणार प्रगती. सात फेब्रुवारी रोजी संध्याकाळी ग्रहांचा राजकुमार बुध ग्रह राहूच्या शतभिषा नक्षत्रात प्रवेश केला आहे.
महाशिवरात्रीपर्यंत बुध या नक्षत्रात राहील. काही राशींसाठी हा नक्षत्र बदल खूप चांगला मानला जातो. राहूच्या या नक्षत्रात संक्रमणानंतर तीन राशींना खूप फायदा होईल. त्यांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात मोठे यश मिळू शकेल. त्यांना सहज संपत्ती देखील मिळेल. तुम्ही चांगल्या योजनेत गुंतवणूक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला दीर्घकाळात फायदा होईल. या तीन राशींपैकी पहिली रास आहे मेष. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या बचतीत वाढ होण्याचे संकेत आहेत. नोकरी किंवा व्यवसायात असलेल्यांना प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना चांगली ऑफर मिळू शकते. तुमची तार्किक तर्कशक्ती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल, ज्यामुळे तुमचे निर्णय स्पष्ट होतील. गुंतवणूक किंवा नवीन योजना फायदेशीर ठरतील. या काळात तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या समस्यांवर तोडगा निघू शकेल. आरोग्यही चांगले राहणार आहे. दीर्घकालीन समस्यांमुळे आराम मिळू शकतो. व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला मनःशांती मिळेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना यश मिळू शकते. प्रवास देखील शक्य आहे. यानंतरची रास आहे मिथुन. अचानक आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती, बोनस किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यावसायिकांना फायदेशीर सौदे मिळू शकतात. तुम्हाला एखादा मोठा करार मिळू शकेल. सर्जनशील क्षेत्रे लक्षणीय फायदे देतील. नोकरीतून व्यवसायात बदल करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. मानसिक स्पष्टता तुम्हाला भूतकाळातील वाद आणि संघर्ष सहजपणे सोडवण्यास मदत करेल. या काळात नवीन व्यवसायाच्या संधी निर्माण होऊ शकतात. नफ्याचे मार्ग खुले होतील. नोकरी करणाऱ्यांना स्थिरता येईल. त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा दिसून येईल. समाजात आदर वाढू शकेल. नेतृत्व कौशल्यातही सुधारणा होईल. तसेच धार्मिक कार्यात आणि आध्यात्मिक विचारामध्ये रस वाढेल. पुढची रास आहे कन्या.
आर्थिक आणि मानसिक दोन्ही पातळीवर सकारात्मक परिणाम दिसून येतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. बँक बॅलन्स अनपेक्षितपणे वाढतील. व्यवसाय, खाते व्यवस्थापन किंवा डिजिटल क्षेत्रात गुंतलेल्यांना लक्षणीय नफा मिळेल. विशेषतः तुमच्या रणनीती प्रभावी ठरतील. पूर्वी तोट्यात असलेले जुने गुंतवणुकी अचानक फायदेशीर ठरतील. प्रवासामुळे फायदा होईल. वैयक्तिक प्रयत्नांमध्येही यश मिळण्याचे संकेत आहेत. तुमचे तार्किक विचार मोठी संधी निर्माण करू शकतात. करिअर आणि आर्थिक बाबींसाठी हा काळ चांगला आहे. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळू शकते. तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला सहकार्य मिळेल.